अकोल्यात एका रांगोळी कलाकाराने दाखवून दिलंय की रांगोळी ही केवळ घराची सजावट नाही, तर ती मन, बुद्धी आणि शरीराचं संतुलन साधणारी साधना आहे. चला पाहूया या रंगबिरंगी कलेमागचं भारतीय विज्ञान आणि साधनेचं रहस्य. भारतीय संस्कृतीत सणासुदीच्या तसेच दैनंदिन शुभमुहूर्तावर घराच्या उंबरठ्यावर रांगोळी काढण्याची परंपरा आदिकालापासून चालत आलेली आहे. सण, उत्सव, मंगलकार्य असो वा रोजचे स्वागत, रांगोळी ही शुभत्वाचे प्रतीक मानली जाते. ही कला आता फक्त घरगृहिणींपुरती मर्यादित न राहता चित्रकारांनाही भुरळ घालू लागली आहे. अकोल्यातील सुप्रसिद्ध रांगोळी कलाकार PravinPawar यांनी अकोला न्यूज नेटवर्कसाठी खास रांगोळी सादर करताना सांगितले की घराघरात रांगोळी काढण्याची परंपरा केवळ सांस्कृतिक आणि आध्यात्मिक नसून वैज्ञानिक दृष्टिकोनातूनही मानवी शरीरासाठी लाभदायक ठरते. रांगोळी काढताना मन, बुद्धी आणि डोळ्यांची एकाग्रता वाढते. विविध रंगाच्या सानिध्यात काम करताना मन प्रसन्न होते आणि मानसिक तणाव दूर होतो.
रांगोळी ही एक संस्कृती आणि संस्कार आहे, जी आपल्या भारतीय संस्कृतीला भेटलेली आहे. अतिथी देवो भव ही संस्कृती आपल्याला लाभलेली आहे. त्यातून रांगोळी ही मार्बल बॉर्डरपासून तयार होते आणि भारताच्या विभिन्न एरियामध्ये रांगोळीला वेगवेगळे नाव आहे. जसं दक्षिण भारतामध्ये रांगोळीला कोलम म्हटलं जातं. राजस्थानमध्ये जर आपण उत्तर भारतामध्ये गेलो तर तिथे आपल्याला मांडणा किंवा रंगवली असे म्हटले जाते आणि महाराष्ट्रामध्ये रांगोळी हे नाव म्हटले जाते. अशा प्रकारे रांगोळीला वेगवेगळे जरी नाव असले तरी ती रांगोळी आपली एक संस्कृती आहे. वैज्ञानिक कारण हे की रांगोळी आपण ही दोन बोटांमध्ये धरतो आणि ध्यान मुद्रेमध्ये सुद्धा ही दोन बोटं धरली जातात. तशा प्रकारे ही रांगोळी अशा प्रकारे धरली जाते आणि ध्यान मुद्रेमध्ये ही मुद्रा दिली जाते. ती ध्यानाची मुद्रा असून त्यामध्ये रांगोळीचं हे महत्त्व आहे.
रांगोळी काढताना मानवी शरीराची हालचाल, विशेषतः अंगठा आणि तर्जनीचा वापर ही देखील एक प्रकारे योग साधनेप्रमाणेच कार्य करते, असे योग प्राध्यापक अरविंद जोध यांनी ANNशी बोलताना सांगितले. त्यांनी स्पष्ट केले की रांगोळी काढताना अंगठा आणि तर्जनी यांचा सततचा संपर्क हा ध्यान आणि एकाग्रतेचे केंद्र निर्माण करतो. त्यामुळे मानसिक आणि शारीरिक संतुलन सुधारते. तसेच डोळ्यांची तीक्ष्णता वाढविण्यासाठी रांगोळीतील रंगसंगती उपयुक्त ठरते. रांगोळी ही केवळ सजावटीची कला नसून ती मनशांती, ध्यान आणि बुद्धिविकासासाठी एक उपयुक्त साधन असल्याचे तज्ज्ञांचे मत आहे. या परंपरेतून घरगृहिणींपासून कलाकारांपर्यंत सर्वजण सांस्कृतिक आणि वैज्ञानिक मूल्यांची जपणूक करत आहेत. रांगोळी म्हणजे केवळ रंगाचा नव्हे, तर ती आहे भारतीय संस्कृतीतील सौंदर्य, साधना आणि विज्ञानाचा अद्भुत संगम.
निश्चितच याच्यामध्ये साम्य आहे, कारण ध्यान करताना आपण ह्या दोन बोटांचा उपयोग करतो ध्यान मुद्रा म्हणून. त्याला वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी नावं आहेत. याचा संबंध मुख्य मनाच्या एकाग्रतेशी आहे आणि रांगोळी काढताना सुद्धा याच दोन बोटांचा उपयोग होतो. <clears throat> आणि रांगोळी काढणं म्हणजे मनाची एकाग्रता त्यामध्ये असते आणि ध्यानासाठी सुद्धा मनाची एकाग्रता फार आवश्यक असते. जसं महर्षी पतंजलींनी ध्यानाची व्याख्या करताना म्हटलंय, तत्र प्रत्यय एकतानता ध्यानम, म्हणजे मनामध्ये एका वेळी एकच विचार असणे किंवा एका विचाराशी एकाग्र होणे म्हणजे ध्यान. आणि रांगोळी काढताना, ती कला साकारताना आपण मन पूर्ण एकाग्र त्या कलाकाराचं त्यासोबत होतं आणि ते एक प्रकारे ध्यानाचीच प्रक्रिया आहे. हा एक संकल्पना आहे की सुरुवातीला ध्यानाच्या सुरुवातीच्या स्टेजमध्ये आपल्याला डोळे बंद करावे लागतात, कारण मन इकडे तिकडे भटकू नये. पण ध्यानाच्या प्रगत अवस्थेमध्ये डोळे उघडे असो वा बंद असो, ध्यान आपण करू शकतो. आणि इथे मनाचा संबंध आहे. रांगोळी काढताना उघड्या डोळ्यांनी सुद्धा मन एकाग्र असते त्या रांगोळीच्या रंगांवर किंवा त्या आकारावर, त्या सगळ्या गोष्टींवर, आणि तो एकच विचार मनामध्ये असतो. म्हणून डोळे उघडे असून सुद्धा तिथे छान ध्यान लागतं आणि ती मनाच्या एकाग्रतेची एक छान प्रतिकृती आहे. हे जे दोन बोटं आहेत याचा एक विशिष्ट संबंध आपल्या मेंदूशी आहे आणि तो मन एकाग्र होण्याकरता त्याचा उपयोग होतो आणि त्यामुळे त्याला ध्यान मुद्रा सुद्धा म्हणतात. ध्यान करताना ही बोटं जर अशा पद्धतीने ध्यान मुद्रेमध्ये ठेवली तर ध्यान चांगल्या पद्धतीने लागतं. आणि रांगोळी काढताना नेमका हाच संबंध असतो की रांगोळी अशा दोन बोटांनी दोन चिपटीमध्ये धरून काढतात आणि तिथे सुद्धा मन एकाग्र व्हायला मदत होते.